हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त टेम्पटिंग अशी शेंगदाण्याची चटणी. सगळ्यात आधी इथे आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. इथे मी कच्चेच शेंगदाणे वापरलेत. सोबत लसूण घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची घ्यायची आणि हे सगळं आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, एका तापलेल्या कढईत आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल जरा जास्त घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, हिंग घालायचा आहे, छान मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसरच करायचा आहे आणि मग ते वाटलेलं वाटण घालून मीठ घालायचं आहे. सगळं एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे. सोबतच आवडीप्रमाणे कोथिंबीर घालायची आहे. जास्त कोथिंबीर घातली तर चांगली चटणी अजूनच छान होते. बघू शकता तुम्ही, मस्त टेम्पटिंग चटणी आपली रेडी आहे. मस्त ज्वारीच्या भाकरीबरोबर, इवन बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. चपातीबरोबर सुद्धा छान लागते. नक्की करून बघा. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.